नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 5x5 जागेमध्ये गावरान कोंबडीच्या किती पिल्लांची ब्रूडिंग आता आपण यशस्वीपणे करू शकतो. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 5x5 जागेमध्ये गावरान कोंबडीच्या किती पिल्लांची ब्रूडिंग आता आपण यशस्वीपणे करू शकतो. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सर्वांकडे आता काय झाले मित्रांनो, इन्क्युबेटर मशीन आलेली आहे आणि आधुनिक तंत्रामुळे आता पिल्लं काढणं फार सोपं झालंय. पण मशीनमधून जेव्हा पिल्लं निघतात मित्रांनो, तर या पिल्लांना या ठिकाणी एक अडचण असते की यांना त्यांची जी नैसर्गिक माता असते ती नसते आणि त्यामुळे या पिल्लांची ब्रूडिंग आपल्याला वेगळ्या पद्धतीनं करावी लागते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण ब्रूडर तयार करतो, पण ब्रूडरमध्ये आपण ज्या काही फॅसिलिटीज देतो त्या अपुऱ्या पडतात आणि आपले पिल्ल दगावतात. मी तर बघितलंय मित्रांनो, काही जण काय करतात, एक बिस्किटचा बॉक्स घेतात, त्याच्यामध्ये लाईट सोडतात, त्यात पिल्ल सोडतात, झाली ब्रूडिंग. अहो एवढं सोपं नाही. ब्रूडिंगचं सुद्धा एक त्या ठिकाणी सायन्स आहे, ब्रूडिंगची सुद्धा एक मेथड आहे. जर एवढं सोपं असलं असतं तर सर्वांनी नसतं का केलं? मी मान्य करतो अवघड नाही, पण अहो एवढंही सोपं नाही. मग कसं आहे ते आज समजावून सांगणार आहे आणि हे पण सांगणार आहे की 5x5 जागेत आपण किती पिल्लांची ब्रूडिंग करू शकतो. नाहीतर घेतले पिल्ल, घेतले पिल्ले, टाकले पिल्ले, घेतले पिल्ल, टाकले पल्ले, आपल्या त्या ठिकाणी ST महामंडळ सारखं व्हायचं. जागा असती 60 जणांना बसण्यासाठी आणि तिथं असतात 60 जण बसलेले आणि उभे असतात तिथं आणखीन 40 जण. म्हणजे अशा पद्धतीची आपली सवय मित्रांनो, ही सवय तुमची आणि ही सवय माझी पण आहे. बघा आपल्याला कसं आहे, आपल्याला सांगितलं जाते की चला या वाहनामध्ये 10 क्विंटल माल जातो, मग आपण काय करतो, 10 क्विंटल माल भरतो आणि त्याच्यावर खाली वरी इकून तिकून सगळं 5 क्विंटल माल अधिक भरतो, भरतो का नाही? मग ही सवय इथं अडचणीचे. माल निर्जीव असतो आपला, या ठिकाणी असणारा हा पक्षी हे पिल्लू सजीव आहे मित्रांनो. आणि म्हणून लक्षात घ्या मित्रांनो या ठिकाणी की आपल्याला ब्रूडिंग कशी करायची हे समजून घ्यायचे आणि हे समजून घ्या की 5x5 जागेमध्ये गावरान कोंबड्याच्या किती पिल्लांची ब्रूडिंग आपण यशस्वीपणे इथं करू शकतो.
आता ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार, पण तुम्हाला एक त्या ठिकाणी तसदी घ्यायची म्हणजे एक त्रास घ्यायचा आहे की व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आवडणार झाला, त्यामुळे इथं लाईक करून टाका बरं एक. आणि त्याचबरोबर मित्रांनो हा जो व्हिडिओ तो अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत जरूर पाठवा. त्यासाठी व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आता शेअर करायचं कसं हा जर प्रश्न असेल तर बस त्या ठिकाणी डोक्याला हात लावायची वेळ आली. अहो काहीच अवघड नाही. या व्हिडिओची लिंक घ्यायची मित्रांनो, personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनाच्या माध्यमातून लिंक फक्त शेअर करायची, म्हणजे एका सेकंदाचं काम आहे. पण याच्यात तुमचा तर फायदा होईल मित्रांनो, पण तुमच्या त्या कुक्कुटपालक बांधवाला मदत होईल की ज्याला काहीतरी नवं करायचे, ज्याला काहीतरी आयुष्यात उभारी घ्यायची. आहो दिला गेलेला जर एक त्या ठिकाणी मोफतचा सल्ला असेल आणि त्याच्यामुळे जर कुणी घडत असेल तर मला सांगा आपलं काय बिघडायले? काहीच नाही. व्हिडिओ घ्यायचा आणि शेअर करून टाकायचा. आणि त्याचबरोबर मित्रांनो आता सबस्क्राईब बऱ्याच जणांचं बाकी आहे बरं काय. तुम्ही येतात, व्हिडिओ पाहतात, निघून जातात, सबस्क्राईब करत नाहीत. अहो मी पोटाच्या तिडकीतून प्रत्येक गोष्ट समजावून सांगतो, मग अपेक्षा काय माझी, फक्त सबस्क्राईब करा. बरं सबस्क्राईब करायला खर्च किती? 0 रुपये, 10, 20, 50, 100 असं काहीच नाही ना हो. मग तुम्हाला काय करतो मी पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुमचं सबस्क्राईब म्हणजे आमच्यासाठी शाबासकीची थाप आहे मित्रांनो. आणि मी आसुसलेला आहे फक्त शाबासकीला मित्रांनो, कारण एवढी मेहनत करतो, एवढी करतो, जर कोणी फक्त पाठीवर हात देऊन म्हणलं ना वाह जबरदस्त करायला तर बरं वाटते. मग हे आता तुमची माझी डायरेक्ट भेट होऊ शकणार नाही, कठीण आहे. मग मला कळणार कसं? तर सबस्क्राईब करून. सबस्क्राईब कसं करायचं? व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. केलं, त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला, घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. बस एवढं केलं मित्रांनो की येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळेल, ज्यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा आता सर्वात महत्त्वाचा सवाल की 5x5च्या जागेमध्ये गावरान कोंबड्यांची जी पिल्लं येतं ती ब्रुडिंगमध्ये किती बसणार? आता तुम्हाला सगळंच सांगतो, ब्रूडर कसं तयार करायचं, कोणती काळजी घ्यायची आणि किती जागेत किती पिल्लं बसू शकतात आणि ह्या पिल्लांचा कोणता फॉर्म्युला आहे की जो फॉर्म्युला तुम्ही या ठिकाणी ॲक्टिव्हली फॉलो करू शकता. पण हे सांगायला आता सुरू करणार त्यापूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता पण माझ्याकडे एक बरं का, खुश खबर की आता चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणजे माझ्या या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीतील कोणताही कुक्कुटपालक बांधव असू द्या किंवा आपल्या Risingstar परभणीचा व्हिडिओ पाहणारा कोणताही कुक्कुटपालक बांधव असू द्या, कारण महाराष्ट्रात तर आपल्याला पाहिलं जाते, पण आता कर्नाटकमध्ये पण पाहिलं जाते, मध्य प्रदेशचा एरिया आहे, गुजरात आहे, तेलंगणा आहे, तर मित्रांनो या ठिकाणी सुद्धा पाहिलं जाते. म्हणून Risingstar परभणीच्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी ही आनंदाची वार्ता आहे. आता आनंदाची वार्ता काय की आम्ही काय केले मित्रांनो की आता बाबा तुम्हाला आजवर सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, पण इथून पुढे मित्रांनो सांगणारे आम्ही.
शिकवणारे आम्ही आणि एक आमची टीम आहे मित्रांनो Risingstar parbhani, जी तुम्हाला सांगणार, शिकवणार. कारण आता आम्ही चालू केली मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग. आता या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये कसं असणार ते समजावून सांगतो मित्रांनो. तर या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाणार मित्रांनो. या ट्रेनिंगमध्ये काय असते मित्रांनो की तुमचा खाद्य खर्च कसा कमी होईल याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. शेड कसा तयार करायचा कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत याच्याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. त्यानंतर मित्रांनो आपण कोंबड्यांचं आणि पिल्लांचं लसीकरण कसं करायला पाहिजे याचं मार्गदर्शन केलं जाते. त्याचबरोबर आपल्या कोंबड्या आणि पिल्लं यांचं लसीकरण करून सुद्धा त्यांच्यावरती आजार आला तर मग तात्काळ औषधोपचार कोणता करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. आता हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं आणि जी काही आपल्याकडे पिल्ले तयार होणार आहेत त्यांची ब्रूडिंग कशी करायची, फिडिंग कशी करायची, त्यांचं वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन आपल्याला केलं जाते. त्याचबरोबर मित्रांनो एवढं करून आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी मोलाचं सहकार्य करतो. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत Risingstar parbhani आणि रायझिंग स्टार परभणीची टीम व त्या अंतर्गत मी आपली मदत करणार. मग खरंच आपल्याला देखील Risingstar परभणीच्या या ट्रेनिंग ग्रुपमध्ये जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो आजच आपण Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. मग Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं समजून घ्या. तुम्हाला फोन करायचा लखन सरांना. लखन सरांचा नंबर काय तर 8421826262. लखन सरांना कॉल करा, सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला काय करतील मित्रांनो, या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर संपूर्ण आपलं नाव, पूर्ण पत्ता, 2 मोबाईल नंबर व पिनकोड पाठवायला सांगतील अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. आता हा क्रमांक आपल्याला मिळाला की आपल्याला इथं काय करायचं मित्रांनो, फोनपे गुगल पेवर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. म्हणजे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होणार आणि तुमचं एकदा रजिस्ट्रेशन झालं की त्यानंतर या ठिकाणी कुक्कुटपालक बांधवांनो आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. त्वरा करा मित्रांनो, स्वतःचं नशीब पालटणं स्वतःच्या हातात आहे. फक्त 10 अंकी एक नंबर दाबून तुम्ही स्वतःचा नंबर बदलू शकता. तो क्रमांक आहे 8421826262. आता हे सगळं झालं मित्रांनो, आता मुख्य प्रश्नाकडे वळूयात की आता 5x5च्या जागेमध्ये गावरान कोंबड्यांची किती पिल्लं ब्रूडिंगसाठी बसतात.
ब्रुडिंगची व्यवस्था कशा पद्धतीनं तयार करायची, कोणत्या फॅसिलिटीज द्यायची सांगतो. आता मी जे सांगणार आहे ते खूप खर्चिक असणार नाही. तुम्हाला माहिती आहे माझी सवय झिरो बजेटची आहे, जे कमीत कमी खर्चात होते पण दर्जेदार होते त्याच्याकडे माझा कल असतो. मी जो फॉर्म्युला सांगणार आहे तो कोणताही कुक्कुटपालक बांधव सामान्यतः इथं जो आहे तो वापरू शकतो. बघा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5x5 जागेमध्ये ब्रूडर तयार करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 5x5 जागेचं निवड करा. ही जागा नॉर्मल जागेपेक्षा थोडी उंच असावी, कारण या जागेमध्ये उंच जागेचा खूप फायदा होतो. त्यानंतर ह्या जागेला समतल करून घेतलेला असावं, खाली बेड असेल तर खूप उत्तम. त्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो की चहू बाजूंनी जशी एक रूम बांधतो त्या पद्धतीनं कंपार्टमेंट्स करायचे. तर म्हणजे एक आपण चौकोन तयार करायचा आहे ज्याची लांबी 5 फूट, ज्याची रुंदी 5 फूट आणि ज्याची उंची 4 फूट असावी. त्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो की समसमान त्या ठिकाणी प्रत्येक 4 इंचावरती छिद्र पाडायचे, तर उंचीवरती आणि रुंदीवरती. लक्षात घ्या काय म्हणतोय, उंचीवरती छिद्र पाडायचे म्हणजे जमिनीपासून 4 इंच उंचीवरती छिद्र पाडा आणि रुंदी म्हणजे तुम्ही समजा डिस्टन्स 4 इंच पकडा. तर या पद्धतीनं आपण छिद्र पाडायचे. मग 4 इंचावर छिद्र आणि पुन्हा 8 इंचावर छिद्र पाडायचे, बस एवढे छिद्र पाडायचे. म्हणजे या पद्धतीनं आपण जर काम केलं तर 4 इंचावरती एक छिद्र म्हणजे एका फुटात असते किती मित्रांनो, 12 इंच, फुटात 3 छिद्र होतात. तर 3 गुणिले 5 म्हणजे 15 छिद्र येतील. तर लक्षात घ्या मित्रांनो, हे जे छिद्र येतील आपल्याला पाडायचे, तर दोन साईडचे दोन कोपरे सोडून त्या तिथं कोपऱ्यावर छिद्र पाडायचे नाही. म्हणजे जवळपास एका साईडला 12 आणि त्याच्या वरच्या साईडला 12, 12 आणि 12 24 छिद्र, म्हणजे 24 गुणिले 4 जवळपास 96 ते 100 छिद्र इथे यायला पाहिजे. आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुमचे छिद्र जर ॲक्युरेट असले त्याचा फायदा काय होतो. याचा पिल्लांना काय फायदा विशेष नाही बरं काय, याचा फायदा होतो तुम्हाला मार्केटिंग करताना. कसा ते सांगतो. आता तुमचे छिद्र ॲक्युरेट, इथं एक छिद्र त्याच्यावर छिद्र, इथं छिद्र त्याच्यावर छिद्र, चहू बाजूनी जर तुम्ही सारखे छिद्र जर पाडले तर लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा कोणी येतो बघतो तो त्या ठिकाणी काय म्हणतो, काय जबरदस्त या व्यक्तीची प्लॅनिंग आहे, नियोजन आहे. तर त्याला वाटते की या व्यक्तीकडून आपण पिल्ले घ्यावी, या व्यक्तीकडून आपण मार्गदर्शन घ्यावं, या व्यक्तीकडून आपण अंडी घ्यावी. मग मला सांगा, काहीच न करता तुमची मार्केटिंग व्हायली का नाही? म्हणून लक्षात ठेवा, नीट नेटकेपणा हा या ठिकाणी आपल्यासाठी खूप फायदेशीर भविष्यात ठरू शकतो. आता या पद्धतीने आपण सर्व रचना तयार केली. मग काय करायचं मित्रांनो, हे आतल्या साईडला आपण 5 होल्डर सोडायचे. आता 5 होल्डर कशासाठी सांगतो, आता ही समजा एक बाजू आहे, आपण ही पेन एक बाजू समजा, तर पेन ही बाजू आहे, तर जमिनीपासून 3 फूट उंचीवरती आपल्याला काय करायचं आहे, सेंटर पॉईंटला म्हणजे 2.5 फुटावरती त्या ठिकाणी होल्डर सोडायचे. म्हणजे हे समजा ही पेन म्हणजे असं आपण समजू की ही 5 फुटाची आपली लांबीची जागा, तर याच्यामध्ये समजा इथं आपण सेंटरला समजा या ठिकाणी आहे तो होल्डर सोडला, म्हणजे 2.5 फूट इकडं आणि 2.5 फूट इकडं, म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारही दिशेला 2.5 फुटाच्या सेंटरवरती तुम्हाला 3 फूट उंचीवरती होल्डर सोडायचे.
आणि एक जे होल्डर आहे ते ॲक्युरेट सेंटर पॉईंटला 2.5 फूट वर सोडायचे. म्हणजे त्याच्या इकडं 2.5 फुटा एक होल्डर पाहिजे, तिकडे एक होल्डर पाहिजे 2.5 फुटा, इकडे 2.5 फुटा होल्डर आणि इकडे 2.5 फूट, म्हणजे असं एकदम सेंटर. जसं आपण म्हणू की रांगोळी काढली, एक इथं, एक तिथं, एक तिथं, एक तिथं आणि एक तिथं, या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. आता तुम्हाला अशा भाषेत सांगितलं तर मध्य भाग भारताचा, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण, 2.5-2.5 फुटावरती 5 होल्डर आपले येणार. हाच नकाशा खाली आडवा करायचा, बस एवढंच. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण काय केलं की 5 होल्डर बसवले. एक होल्डर लटकत राहील बरं का, किंवा आपण एखादा तार म्हणजे गज वगैरे जो आहे ना तो सेंटरमध्ये 2 छिद्रात पॅक करून त्याला सुद्धा लटकवू शकतो. म्हणजे आता मला सांगा, याला बल्ब कितीचे लावायचे तर 100-100 वॅटचे लावायचे. जे 100 पावलाचा बल्ब म्हणतो तो लावून टाकायचा. किती बल्ब बसणार? 5 बल्ब. ऊर्जा किती निर्माण व्हायली? 500. आता मला सांगा, आपल्याला पिल्लं बसवायचे, पिल्लं किती बसवायचे? तर पिल्लं तुम्हाला सांगतो बसवायची नाहीत, बसतात किती महत्त्वाचे. आता तुम्हाला सांगतो ही जागा आहे 5 बाय 5ची, याचा गुणाकार करून घ्या. आता 5 बाय 5 जागेचा गुणाकार केला तर उत्तर किती येते मित्रांनो? 25. आता येणाऱ्या उत्तराला 10 ने गुणा, 25 गुणिले 10 म्हणजे किती? 250. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की 5 बाय 5च्या जागेत 250 पिल्लं बसतात, जास्तही बसतात, पण एवढेच बसवायचे आपल्याला. ओके, त्यानंतर सांगतो मित्रांनो, आता 250 पिल्लांना इथं ब्रुडिंग होणार, पण ब्रुडिंगसाठी त्यांना उष्णता लागणार असं मानल्या जाते की एका याला 2 व्होल्टेज किंवा 2 वॅट ऊर्जा लागते. मग 250 गुणिले 2 करा 500. आपल्याकडे किती गरमी उपलब्ध आहे? 500, कारण 100चे 5 बल्ब 500. म्हणजे ॲक्युरेट फॉर्म्युला इथे ॲडजस्ट व्हायला का नाही, काहीच टेन्शन नाही. आणि याच्यासोबत सोबत एक काम करा, 2 टेम्परेचर कंट्रोल लावून टाका. टेम्परेचर कंट्रोल बसून जातं बरं का, रूम कंट्रोलची काही गरज नाही. 2 टेम्परेचर कंट्रोल बसवा आणि ते जे आपले हे आहेत ना लाईट, त्याला ते कनेक्ट करून टाका. म्हणजे जर तापमान 34च्या वरी गेले तर लाईट बंद होतील, 30च्या खाली आलं तर चालू होतील. म्हणजे ॲक्युरेट 30 ते 34 डिग्री जी गरमी त्या पिल्लांना पाहिजे ती गरमी ॲक्युरेट या ठिकाणी मिळू शकते. पण ज्यांचा थोडा काटकसरीचा विषय की ज्यांना कंट्रोल खरेदी करायला परवडत नाही, त्यांनी एकच काम करा, कंट्रोल न खरेदी करता 3 फुटाच्या उंचीवरती ॲक्युरेटली लाईट लावून टाका. तर मित्रांनो या पद्धतीचा जर वापर केला तर ॲक्युरेट जागेत ॲक्युरेट पिल्लं बसून ॲक्युरेट ब्रुडिंग होऊन ॲक्युरेट बॅच बाहेर निघते आणि तुमची मॉर्टिलिटी पिल्लांची अजिबात होत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, पण बारकाईने कधी आपण याच्याकडे बघत नाहीत, म्हणून मित्रांनो आपल्याला रिझल्ट तेवढा मिळत नाही. शेवटी एक लक्षात घ्या, ढोर मेहनतीपेक्षा तुम्हाला सांगतो जी डोक्याची मेहनत आहे ती महत्त्वाची आहे. मला माहिती आहे तुम्ही सर्वजण हुशार आहेत, पण आजवर हुशारी कोणाला दाखवली नाही. मला वाटते लोकांना दाखवत बसायचं नाही, पण आपण आपल्या व्यवसायामध्ये प्रगती करण्यासाठी तर आपली हुशारी दाखवू शकतो ना. मग मित्रांनो जागे व्हा, हुशारी तुम्ही वापरा. तुम्ही एवढे हुशार आहेत मित्रांनो की तुम्ही तुमच्या मेंदूचा फक्त 5% वापर केला ना तर तुम्ही तुमची गरिबी फक्त काही महिन्यात दूर करून वर्षा दीड वर्षात लाखोंचा निव्वळ नफा घर बसल्या दर महिन्याला कमवू शकतात.
मग कमवायचा आहे का गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा? जर कमवायचा असेल तर मित्रांनो आजच Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, कारण आम्ही इथं उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन करत असतो. मग आपल्यालाही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. तुम्ही आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो अथवा पूर्ण पत्ता पाठवला की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील, ज्यावर 500 रुपये पाठवून तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती Risingstar parbhani अंतर्गत जे काही मार्गदर्शन तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगद्वारे दिलं जाईल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीच वंचित करू शकणार नाही. त्यासोबतच मित्रांनो, ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी ब्रूडर तयार करतो तर त्याच्या खालच्या बाजूला एकच विनंती करतो आपल्याला की थोडी धानाची तूस टाका, याच्यामुळे रोगराई येत नाही. मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल आणि ते देखील मोफत, तर मित्रांनो आजच आपण Risingstar परभणीच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. लखन सर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत व तात्काळ जॉईन करतील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ की 5x5 जागेत गावरान कोंबडीच्या पिल्लं ही ब्रूडिंगमध्ये किती ठेवू शकतो आणि कशा पद्धतीनं ब्रूडिंग करू शकतो, ब्रूडिंग करत असताना कोणती काळजी घ्यायची. मित्रांनो, मला वाटते व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल. काही समस्या असतील कुक्कुटपालक बांधवांनो तर तुम्ही जरूर लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% आपल्या समस्यांचं समाधान करण्याचं एक प्रामाणिक वचन मी आपणास देतो. तोपर्यंत मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. आणि जर सबस्क्राईब राहिला असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला, कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलं, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असेल तर कुक्कुटपालक बांधवांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.